बाबा करले तू मग मान सारखं सारखे आत घालू नको.
बाबा.
रोल.
खैरे साहेब, काल तुमचा शिवसेनेचा मेळावा झाला, मात्र त्या मेळाव्यातून बातमी अशी समोर आली की तुम्ही त्या मेळाव्याला दांडी मारली.
खरं म्हणजे तुम्ही अतिउत्साही प्रमाणे ते लिहून टाकलं, दांडी मारली. माझा 2 महिन्यापूर्वीचा तो कार्यक्रम नक्की झाला होता. आमच्या समाजाचा खूप मोठा कार्यक्रम होता विदर्भाचा. त्यामध्ये मी वधूवर परिचय मेळावा होता. आमचं बांबू मिशनचं त्या ठिकाणी खूप मोठं कार्यशाळा होती. त्याचप्रमाणे बाकी 2 आमदार आमच्या समाजाचे आहेत, त्यांचा सत्कार होता. एक हरीश पिंपळेजी आणि एक किशोर जोरगेवार, त्यांचा सत्कार माझ्या हाताने होता. आणि म्हणून हा इतका मोठा कार्यक्रम 2 महिन्यापूर्वी नक्की झालेला होता. मग त्यामध्ये मी गेलो होतो. पण मला हा कालचा कार्यक्रम जो घेतला पक्षाचा, मला कोणी सांगितलं नाही, मला कोणीही सांगितलं नाही. म्हणजे ज्यांनी ठेवला असेल त्यांनी तर सांगितलेलं तो कधी सांगतच नाही आहे. परंतु सांगितलं असतं तर मी एक दिवस आज घेतला असता कार्यक्रम, उद्या घेतला असता कार्यक्रम. पण मला त्या ठिकाणी लोकांशी बोलायचं होतं, कार्यकर्त्यांशी बोलायचं होतं. आपला पक्ष संघटना आपली अडचणीत आहे, त्या अडचणीतून बाहेर काढताना आपण सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, हे मला त्या ठिकाणी बोलायचं होतं. परंतु ते आधीच मी नसताना त्या ठिकाणी कार्यक्रम घेऊन टाकला. कमी संख्या होती आणि त्यामुळे त्या ठिकाणी मी काही दांडी मारली नाही. मी माझ्या मोठा कार्यक्रम होता तो पूर्वनियोजित कार्यक्रम होता विदर्भातला, नागपूरला, आणि म्हणून संपूर्ण विदर्भाचा होता, म्हणून मला त्या ठिकाणी जावं लागलं होतं.
तुम्हाला आमंत्रण होतं?
मला अजिबात नव्हतं, फक्त नाव टाकलं होतं. मला सांगितलं पाहिजे, माझ्याशी चर्चा केली पाहिजे. मी सर्वात मोठा ज्येष्ठ नेता आहे मराठवाड्यातला, हे या लोकांना नाही कळत. मुद्दामच त्या ठिकाणी डावलण्याचा प्रकार करतात. हे कसं चालेल? हा डावलण्याचा जर प्रकार असेल तर ते अजिबात मी कसं सहन करेन? माननीय उद्धवजी आज अडचणीत आहेत. आज माननीय उद्धवजींना आपल्याला सपोर्ट करायचा, ताकद द्यायची, तर तुम्ही एकटे देणार का? आम्ही सगळ्यांनी जर एकत्र केलं, आंदोलन करायचं, पाण्यासाठी आंदोलन करायचं, हे तर आमचं नक्की ठरलं. मी मागे प्रेस घेतली त्यावेळेस सांगितलं. आणि माननीय आदित्य ठाकरे साहेब येणार आहे शेवटच्या वेळेस, मोठा मोर्चा काढलेला. ही तयारी आता करायचीच ना. ही तयारी करत असताना कोणी दुसऱ्या डावलून टाकायचं, आपण एकटंच करायचं, गटबाजी करायची, हे मला बिलकुल आवडत नाही. मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक आहे, कडवट, आणि माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो. आणि जर असं असेल तर इतक्या म्हणजे सुरुवातीपासून, पहिल्या दिवशीपासून मी शिवसेनेमध्ये काम करतो. मी कुठेही गेलो नाही, जाणार नाही, कधीच जाणार नाही. काही लोक हटकून म्हणतात की आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्या. मी म्हटलं मी मरेन तर शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटामध्ये, बाकी कुठंच जाणार नाही. मी इतकं सांगितल्यानंतरसुद्धा काही लोक काड्या करत बसतात. मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेबांचा मी कट्टर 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 शिवसैनिक आहे.
आणि मग इतकं असतानासुद्धा त्या ठिकाणी मुद्दामच काही डावलण्याचा प्रकार. आता अनेक जण कुठे कुठे जातात मला माहीत आहे. कोणी इकडं चाललं, कोणी तिकडं चाललं, कोणी तिकडं चाललं, कोणी काय करतं, कोणी कसं ॲडजस्टमेंट करतं, कोणी प्रश्न टाकून कसं ॲडजस्टमेंट करतात, हे सगळं आहे मला माहीत आहे ना. पण मग हे असं असताना त्या ठिकाणी मला मुद्दाम डावलायचं. अरे पक्ष संघटना तुम्ही एकट्याने होतं का? मी आज जर समजा मला काही कार्यक्रम घ्यायचा असला पक्षाचा, मी प्रत्येकाला फोन करतो. एका साध्या साध्या शिवसैनिकाला फोन करतो मी, साध्या साध्या शिवसैनिकाला मी स्वतः फोन करतो. मोठ्या पदाधिकाऱ्यांना तर करतोच करतो, भले ते उचलतात नाही उचलतात, परत 4 वेळेस फोन करतो, मग ते उचलतात, साहेब मी जरा इकडं होतो तिकडं होतो, हरकत नाही. पण मी करतो ना, आजही करतो ना मी. मग बाकीच्या यांना सांगायला काय हरकत आहे? मी माझ्या PA VA हे करतील नाही करतील दुसरे, पण मी स्वतः माझ्या स्वतः मी प्रत्येकाला फोन करतो. मग आता इतकं असतानासुद्धा पक्ष त्या ठिकाणी एक तर अडचणीत आहे आणि असं असताना पक्ष मोठा करायचा, एकत्र राहायचं, ते दिलं सोडून आणि आपलं आपलं स्वतःच करतं, हे मला आवडत नाही.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या तोंडावर अशी गटबाजी होत असेल तर तुम्ही उद्धव ठाकरेंकडे तक्रार करणार का याबाबत?
नाही स्थानिक नाही नाही ऐकून घ्या ना, मी पहिल्या दिवशीपासूनचा शिवसैनिक आहे. आज जरी माननीय उद्धवसाहेबांच्या आशीर्वादाने मी नेता जरी असलो तरी त्या ठिकाणी मी स्वतः खूप काम करतो आहे. आणि आत्तापर्यंत मी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिकेत मीच काम केलेलं आहे. आत्ता आत्ता ठीक आहे, आता येतात लोकं, ते पाहतात, परंतु त्या ठिकाणी आम्हीच काम केलेलं आहे पहिल्या दिवशीपासून, 1988पासून काम केलेलं आहे. त्यावेळेस मी शहरप्रमुख होतो. मग हे काय, हे माझा पक्ष मला वाढवायचा, मग टिकवायचा आणि मोठा करायचा. आता इतकं अडचणी आली की इतके जण फुटून गेले, रोज काहीतरी नाव येतं कोणीतरी. इथं काल परवा आम्ही जे आमच्या नेत्यांच्या बैठकीमध्ये एक उपनेत्या एक आली होती, तीसुद्धा काल गेली. म्हणजे काय चाललं, उद्धव साहेबांना तुम्ही सोडून जाताय, बरोबर नाही आहे. उद्धव साहेबांनी तुम्हाला किती मोठं केलेलं आहे, हे की ना. आणि उद्धव साहेबांना त्यांना काही वाटत नसेल का की बाबा हे काय चाललं म्हणून, पण आम्ही त्यांना सपोर्ट केला पाहिजे, ही भूमिका माझी आहे. आणि म्हणून
अंबादास दानवे असं म्हणाले की आम्ही त्यांना सांगितलं होतं, पत्रिकेत नाव पण टाकलं होतं.
नाही, मला सांगितलं नाही अंबादास दानवेनी, स्पष्ट सांगतो मी उद्धव साहेबांना सांगणार आहे आता. मला अंबादासनी सांगितलेलंच नाही आहे. तो अंबादास दानवे स्वतःला असं समजतो की बस तो आहे तो सगळ्यात मोठा. किती 2-4 महिन्याचाच आहे आता तो, आता जाणार आहे त्याचं पद.
म्हणजे उद्धव साहेबांकडे तक्रार करणार आहात तुम्ही?
मी करणार तक्रार, मी सांगणार, मी परवा मिटिंग आहे आमची, त्यावेळेसही सांगणार मी. मग तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी काय समजता, कचरा समजता तुम्ही? अरे शिवसेना मी वाढवली, जेलमध्ये गेलो, लाठ्या खाल्या, सगळीकडे गेलो, लॉकअपमध्ये गेलो, सगळं केलं. तुम्ही काय केलं आमच्यासाठी? ही शिवसेना मंत्रिपदापर्यंत त्या ठिकाणी आम्ही होतोच साहेबांच्या आशीर्वादाने. आणि नंतर हा आला, नंतर येऊन काय करतो आणि काड्या करण्याचं काम करणार, हे मला आवडत नाही, बिलकुल नाही आवडत.
मला कोणी काढू पण शकत नाही, कारण मी कडवट शिवसैनिक, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा आहे.
कालच्या मेळाव्यात त्यांनी महिनाभर आंदोलन करण्याची घोषणा केली, तर त्या आंदोलनात सहभाग असेल का?
नाही करणार ना मग. नाही नाही, माझा सहभाग म्हणजे मी आहेच, माझ्या पक्षासाठी मी काही पण करेल. त्याच्या तो बोलतच नाही मला, तुम्ही त्याच्या काय, मी माझ्या पद्धतीने करेन ना.
मग तुमचं आंदोलन वेगळं असणार
नाही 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 नाही, माझं आंदोलन माझ्या पक्षाचं असेल,
आणि त्यांचं
त्यांचं असेल ना काय, तो असेल नसेल काही करेल मला माहीत नाही, पण मी काय बोलत नाही त्याबद्दल.
घोषणा काय तुमच्या आंदोलनाची आज?
नाही, आजच्या घोषणाची म्हणजे पाण्यासाठी आंदोलन. अहो तुम्हाला माहीत आहे की मी स्वतः त्या ठिकाणी या संभाजीनगर शहराला 3-4 वर्षापूर्वीच पाणी मिळालं असतं 24 घंटे. ती योजना मी आणली केंद्र सरकारकडनं, काँग्रेस गव्हर्नमेंटकडनं मी आणली. त्याचे पैसेसुद्धा 400-450 कोटी रुपये त्यावेळेसचे ते त्याच्याच बँकेत होते आणि त्या बँकेतले पैसे आता यांनी काढायला लागले.